आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा, हा स्नो किती पडतोय. बरेच जण मला सांगताय की की तिकडे ऊन आहे, तिकडे ऊन आहे, पण मग इथे आता किती स्नो आहे बघा. रात्रभरात किती पडला बघा. आता काही खरं आहे का स्नोचं?
काही खरं नाही ह्या स्नोचं. नुसता पडतोय. आता समर यायला पाहिजे तर स्नोच पडतोय. काय करायचं आता?
हा, समर तर यायलाच पाहिजे ना, नाही तर आम्ही इतके दिवस थकून जाऊ नाही तर मग.
हो ना, बोर झाली का आता स्नोला?
स्नो नको आता, आपल्या ऊन पाहिजे लाईट. तर तुम्हाला कसं वाटतंय हे बघून?
असं छान वाटतं ग बघायला, पण आपण बोर होऊन जातो जास्त दिवस पण.
पण असा व्ह्यू छान येतो, पण बरेच दिवस नाही.
बरेच दिवस नको वाटतं.
चला आपण आता बाहेर जाऊया. खेळायला चालले.
कुठे खेळायला?
बाहेर.
जाऊ दे का नको जाऊ, एवढ्या थंडीत कशाला जाते?
नाही ग, जात
अरे आता बरं वाटायला लागलंय, राहू दे रिया.
नाही.
यायचंच आहे. ठीक आहे, चल. मागच्या साईड
उद्यापासून कसं आहे मम्मा?
नाही, आता वीकेंड पासून तर खूप छान वेदर होणार आहे, तुला मज्जा येईल.
ओ वाव.
वाट बघते का खूप? आणि एवढं काय काय घेतलंय खेळायला?
बॉल्स घेतले, हे घेतलं, हे घेतलंय.
ह्याच्याने काय बनवणार आहे तू?
त्याच्याने हे बघा असं बनतं.
ओके.
आणि तुम्हाला असं टाकावं लागतं, त्याच्यात फर्स्ट स्नो भरायचा आणि मग असं धरून ठेवायचं आणि मग असं टाकायचं आणि मग इथे असं
अरे
ब्रिक बनवणार आहे, ब्रिक बनवणार.
बनवू शकता.
वाव, छान बनव हा.
जायचं ना.
स्कूल बस आली बघ रिया.
School bus.
असं स्कूल बस मध्ये जाणार तू.
स्नो क्लिनिंग मोठा टास्क.
क्लिनिंगचा मोठा टास्क.
आता I think शेवटचा असेल हा, Last snow hopefully.
लास्ट आहे हा आता. आता नको यायला पण बस झालं आता, खूपच वाट बघतोय समर कधी येईल असं झालंय आता.
टेम्परेचर जास्त आहे ना, त्यामुळे काय वाटत नाही आता, नाही तर थांबता येत नाही, इतकं थंड असतं.
हा
पण आज एवढं नाही
हा. रिया बनवते का?
आहे.
रिया ताई बनवते का?
हो.
हा, असं सरळ केलं.
हे बघ आता.
हो, आपलं गवत दिसतंय ना.
<laughs> इकडे पण गाणे म्हणते.
हा, खेळत खेळत गाणंच म्हणते ग मी. तुझ्या वार बावार कळा मराठीचा, तू काय बारी तू अस्मिता कीर्ती तू अभिमान मराठीचा, तू शिवबाचा माझी. हे पार्वती माता संकटात माना लारू या नागनमाशी विनीता जागर माऊ.
खेळत खेळत गाणे म्हणते. झालं आता बघ, एवढंच राहिलं.
हा, झालं झालं. पुरं गार आहे तरी वाटतं असं एवढं नाहीये, पण आहे गार. काय करूया, गार वाटते की नाही?
नाही.
सुरू झाला परत थोडा थोडा. झालंय ऑलमोस्ट क्लीन. तर घरासमोरचा स्पेस हा नेहमी आपल्याला क्लीन ठेवावा लागतो जर स्नो झाला तर, कारण की वॉक करणारे असतात तर त्यांना आपल्या घरासमोरून जाताना त्रास होऊ नये म्हणून इकडे सगळेच जण क्लीन ठेवतात स्नो झाल्यावर. आणि काही लोक सॉल्ट पण टाकून ठेवतात जेणेकरून तो जास्त साठायला नको. पण का एवढं गरज नव्हती है ना सॉल्ट टाकायची, नाहीतर आपण पण टाकतो.
हा, नाहीतर आम्ही पण टाकतो. हा, एवढी गरज नव्हती.
हां,
काल तर पूर्ण क्लीन झालेला, आता परत भरला.
काल तर किती छान ऊन होतं, मी तर रियाला पार्कमध्ये घेऊन गेली, एवढं छान खेळली रिया, आणि आज तर पूर्ण वाईट झालं.
ती बघ, ती बघ. आता ॲक्च्युली -2-3 आहे, त्यामुळे बाहेर थांबता येते. अदरवाईज जेव्हा -20 -30 असतं तेव्हा तर हालत खराब होऊन जाते. कसं वाटतंय मोनिका?
छान वाटतं पण जास्त वेळ नाही छान वाटत, ते डोळ्यांना त्रास होतो बरंच, पण मस्त वाटतं ब्राईट ब्राईट. आता समरचीच वाट बघतोय, कधी समर सुरू होईल असं झालंय.
हो ना,
पण नेक्स्ट आता येणाऱ्या विकेंडला तर मस्त एकदम वेदर.
वेदर आता छान होतं हळूहळू.
हा
I think हा लास्ट स्नो असेल आता या सीझनचा, या विंटरचा.
हो,
आणि मग मस्त मजा येईल.
आता नसणार, आता समर
हां, मस्त आम्हाला समर जेव्हा येईल तेव्हा मस्त मजा येते सगळ्यांना. सगळे वाट बघतात कधी येईल समर, कधी.
समरमध्ये तर मेन गार्डनिंग करायला खूप मजा येते, मस्त फुलं लावता येतात छान.
हां, आता इकडे सगळे फुलं लावता येतील मस्त.
आता तर सगळं गेलं, छान दिसतं मग, मस्त ओट्यावर बसता येतं बाहेर.
सगळे गेले आता ते.
<laughs>
हां, असं ते क्लिनिंग करतायत. हे जे टाउन हाऊस असतात समोर, क्लिनिंगसाठी त्यांनी असे माणसं ठेवलेले असतात जे क्लीन करून जातात. आता हे समोरचं जे आहे ते टाउन हाऊस आहे, त्याच्या मॅनेज करायची वेगळी कंपनी असते.
आपण मस्त त्या शॉवेलने केलं, तो मस्त एका ह्याच्यात गाडी चालवत घेऊन क्लीन करून गेला.
<laughs> पूर्ण क्लीन झालं त्याचं. हां, आहा वा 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 वा. ए, झोप आली का काय? रिया झोपली स्नो मध्ये.
काय करूया? उठा उठा उठा. अरे झोपली रे. रिया, रिया मम्मा बोलवते बघ.
नाही जायचं.
बापरे, घरात आलं पूर्ण येल्लो येल्लो दिसतंय.
मी तर घरात असं बघत होते, म्हटलं अरे असं काय दिसतंय पूर्ण.
I looking like mechanic. I am fixing car
I am fixing car, okay.
like this.
Like this. चला आता जेवायला. काय बनवते?
वरणबट्टी.
वरणबट्टी.
खायची आहे.
मस्त स्नो पडतोय तर वरणबट्टी, आंब्याचा रस.
आहा, आंब्याचा रस, वरणबट्टी, मजा. तर मी घेतो आता सॅलड आणि मग नंतर जेवण स्टार्ट करेल. ओके रिया, तू काय करते?
यश.
तू तर स्टार्ट केलं ऑलरेडी.
हे खा.
सकाळी एवढा स्नो पडला आणि आता एवढं छान ऊन आलंय. रिया म्हणते चल आता सायकल काढ, छान ऊन आलंय. आता तिला थोडंसं घेऊन जाते, थोडा वेळ चालवेल सायकल. तर जाऊया बाहेर. रिया सकाळी तर जॅकेट घालून आले आणि त्या बिना जॅकेटचं बाहेर.
हा मग डायरेक्ट बसली मी तिकडे, इथे डायरेक्ट बसली आणि डायरेक्ट डॉल खेळतोय माझ्या.
डॉलला पण घेऊन आली.
Hey, hi, this is for cleaning. You can everything you want to clean. First you have to do like this, and then you can everything clean. Like you want to clean like this, like this. You are the man and you have to do it this like this small, and then you have to do like this. Yeah, look, this pink one is dust, right?
Okay, then
And then we have to put like this.
Okay.
You see? Now you see there is the dust. No dust. Look, you see this?
Oh wow, nice. What is this?
And this is the cleaning press. This is the this, right? And then we put like this, right?
Yes.
And then now you see there dust.
No, nothing, nothing.
Nothing. Yes.
Now everything is clean.
Look.
Wow. जे रियाने आत्ता गाणं म्हटलं, मी सेम ट्राय करायला गेली. बापरे, अजिबात जमत नाही. कसं काय म्हणते काय माहिती.
काय कर रिया, कसं काय जमतं तुला?
मला जमत बरोबर. रोज देखू तुले वैना प्यार हाऊ माले.
कसं कसं मी म्हणू? रोज रोज देखू तुले <laughs> म्हणता येत नाही.
वैना प्यार हाऊ आले.
वही ना प्या तू हा पुढे.
तूच म्हणा राजकुमार, हाई बात सांगू तुले. तूच म्हणा राजकुमार,
तूच मना राजकुमार, हाई बात सांगू तुले.
हाई बात सांगू तुले.
ऑफिस संपल्यावर रियाचे डॅडी आणि रिया
गाणं म्हणते.
गाणं म्हणते, पण
गाणं म्हणतो आम्ही.
माझं नाव रिया.
डिफिकल्ट आहे, डिफिकल्ट आहे. मी आत्ता म्हणून बघितलं, बापरे काही येत नव्हतं मला. <laughs> कसं म्हणत होती रिया मम्मा?
अगं मम्मा सोना, मग तू तू म्हणा सांग.
मी म्हणून बघितलं ना, नाही जमलं.
नाही, तू सांग कसं करायचं म्हणा.
रोज कसं
ब्रीदिंग एक्सरसाइज करायची असं.
कसं करायचं?
काय म्हणता, असं एकदम असं एकदम सूर लावायचा,
कसा सूर लावू?
एकदम सूर लाव.
वरचा सूर, वरचा सूर.
वरचा सूर ना.
वरचा येत नाही ना मला.
हे बघ, विरी निवानी तुरी असं बोल.
<laughs> मी बी दिवानी तू नी.
असं नाही.
डिफिकल्ट आहे खरंच, सिंगिंग इझी नाही आहे.
नाही.
मला तर अजिबात जमत नाही, म्हणजे मला तर ऐकायला आवडतं एवढं सूर बीर कोण. आणि मी म्हणत होती डॅडींना की मी शाळेत सिंगिंग मध्ये होतो, म्हणून डॅडी मला हसत होते.
तू शाळेत सिंगिंग होती.
तिला पण असं, रियाला पण असाल.
अगं हो ना, अगं हो खरंच.
प्रार्थना म्हणायची शाळेत, प्रार्थना म्हणायची.
शाळेत शाळेत मला लवकर जावं लागायचं, कारण की असं माईकवर आम्ही ग्रुपमध्ये प्रार्थना म्हणायचो रोज.
काय ना, तिला बा रियाला हसू येत.
मग मी डॅडींना म्हटली की मी सिंगिंग मध्ये होती शाळेत, तर मला डॅडी हसत होते.
कडे कडे कडे
खरंय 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 खरंय.
खरंय खरंय.
कडे.
मारुतीने टोली हाणल्यान डोली, चल जाऊ बाजारी.
2 3 4 5 6 6. सो आपल्याला 6. बघा.
वाव, याचा स्टडी टाइम चालू आहे आता.
येस,
येस. तर रियाला मी लायब्ररीतून असे खूप सारे वर्कशीट्स प्रिंट आउट काढून आणते आणि तिला रोज एक दोन देत असते. तिला इतका आनंद होतो जसं काही काहीतरी मला गिफ्ट देते रोज दोन वर्कशीट्स. तर तेवढीच तिच्याकडून तयारी करून घेते. अजून तर स्कूल स्टार्ट झाली नाही आहे, पण मी म्हटलं थोडं थोडं तिच्याकडून करून घेऊ, जेणेकरून तिला स्कूलमध्ये गेल्यावर ते सोपं जाईल. आपल्या इंडियाला तर ऑलरेडी स्कूल आणि हे तर लवकर स्टार्ट होतो, मुलं करायला पण लागले. मला असं वाटायचं अरे बापरे, रिया कसं कधी स्टार्ट होईल, कधी स्कूल स्टार्ट होईल. मग मी म्हटलं चला तिच्याकडून थोडी थोडी तयारी करून घेऊ. वर्कशीट्समुळे रियाला अजून अभ्यास करण्याची आवड निर्माण होते, तर ते मला खूप छान वाटलं. इंडियाला होती तर तिला असं वाटत होतं की इंडियात स्कूल वगैरे काहीच नसते, फक्त फन, फक्त मज्जा असते, फक्त एन्जॉयच करायचं असतं.
मजा.
पण तिला आम्ही सांगितलं की नाही, स्कूल पण असते इंडियात. इंडियात तर लवकर चालू होते, तुझी तरी उशिरा सुरू होते. मग तिला कळलं, कारण 4 महिने इंडियाला होतं तर बराच गॅप झाला, मध्ये तिचा अभ्यास होत नव्हता.
मजा केली तिकडे नुसती.
हा, तिकडे काय अभ्यास नाही, काय नाही, काय ग मज्जा केली इंडियाला.
नुसती मजा केली. हा.
मस्ती मज्जा केली.
मग तिला परत आम्ही रुटीनला लावलं आणि स्टार्ट केलं तिचं.
चला आता आपण अभ्यास
तिचं पण खेळण्या बागडण्याचं वय, कधी कधी असं वाटतं की शिकणारच आहे, नंतर तेच आहे.
नंतर करायचंच आहे.
एकदाच ती ट्रेन सुरू झाली की ती न थांबणार नाहीये, म्हणून पण नाही, ते पण इम्पॉर्टंट आहे.
थांबणार नाही.
<laughs>
मस्त मजा करू दिली तिला तर. काय रिया?
मजा करू दिली तिकडे आपण. आता लागली रुटीनला, आता तिला कळालं की रीडिंग, रायटिंग सगळं इम्पॉर्टंट आहे, है ना रिया?
येस.
येस.
आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Little singer Riya.